आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गुंडेवाडी येथे असलेल्या बालाजी उद्योग कंपनीचे भागीदार संजय शिंगारे यांना दोन कोटी रुपयांना फसविण्यात आले होते. मागील आठवड्यात या प्रकरणातील आरोपी रोशन सालदाना याला कर्नाटक येथून आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी अटक केली होती. त्याला पोलीस कोठडी मिळाल्यानंतर या प्रकरणाचे तपासी अधिकारी प्रदीप एकशिंगे यांनी पुन्हा या प्रकरणात तपास सुरू केला. त्यांचे सहकारी आणि आरोपीसह पाच दिवस पाच जणांसह दोन हजार दोनशे किलोमीटरचा प्रवास करून रोशन सालदाना याला सोबत घेऊन आरोपीकडून बेचाळीस लाख रुपये रोख आणि तीन लाखांचे सोन्या चांदीचे दागिने असा एकूण पंचेचाळीस लाखांचा मुद्देमाल आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी जप्त केला आहे. आर्थिक गुन्हा शाखेचे प्रभारी पोलीस उपाधीक्षक रमेश जायभये यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप एकशिंगे, राजाराम तडवी, गणेश सुरवसे व पोलीस अंमलदार समाधान तेलंगरे, गोकुळसिंग कायटे, गजू भोसले, फुलसिंग गुसिंगे, चंद्रशेखर मांटे, रवींद्र गायकवाड, गणपत पवार, ज्ञानेश्वर मस्के, महिला अंमलदार निमा घनगाव, मंदा नाटकर यांनी या तपासामध्ये सहकार्य केले. अधिक माहितीसाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com.